Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
दक्ष पोलीस टाइम्सचे संस्थापक विजय टाटीया यांच्या काकू दिनेश टाटीया यांच्या मातोश्री श्रीमती सुरेखाबाई ललितकुमार टाटीया यांचे निधन. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे निवासी दक्ष पोलीस टाइम्सचे संस्थापक माजी सरपंच विजय टाटीया यांच्या काकू, जळगाव येथील प्रसिद्ध टाटिया केटरर्सचे संचालक दिनेश टाटिया यांच्या मातोश्री श्रीमती सुरेखाबाई ललितकुमार टाटिया यांचे गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव येथे निधन झाले. त्या पासष्ट वर्षांच्या होत्या. त्यांची अंत्ययात्रा दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी गणेशवाडी जळगाव येथून निघाली. अंत्ययात्रेत नातेवाईक व आप्तेष्टांसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये कैलासवासी ललित कुमार टाटिया हे आपल्या धर्मपत्नी सुरेखाबाई यांच्या समवेत जळगाव येथे उदरनिर्वाहाकरिता आलेत. ओसवाल मंगल कार्यालयात नऊशे रुपये महिना पगारावर ते काम करू लागलेत. तर परिवाराला व पतीला मदत व्हावी या दृष्टिकोनातून सुरेखाबाई यांनी घरगुती जेवणाचे डब्बे सुरू केले. त्या काळी दीडशे रुपयात उत्कृष्ट जेवण देऊन त्यांनी अन्नपूर्णा देवीच्या रूपात आपली भूमिका पार पाडली. सुरेखाबाई अतिशय मनमिळाऊ तसेच धार्मिक विचारांच्या होत्या. त्यांच्या हाताला चव असल्याने तसेच त्या उत्कृष्ट जेवण बनवित असल्याने त्यांच्या व्यवसायात वाढ होत गेली. त्यानंतर टाटिया परिवाराने केटरिंग व्यवसायात पदार्पण केले. जळगाव येथील प्रसिद्ध टाटिया केटरर्स म्हणून ते नावारूपास आलेत. श्रीमती सुरेखाबाई यांनी काबाड कष्टाने संपूर्ण परिवार सांभाळत असताना व्यवसाय भरभराटीकडे देखील लक्ष दिले. कैलासवासी ललितकुमार टाटिया, मुलगा दिनेश टाटिया यांच्या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या या मेहनतीचे फलस्वरूप आज जळगाव जिल्ह्यामध्ये टाटिया केटरर्स व Surabhi lawns and banquet hall हे प्रसिद्ध आहे. श्रीमती सुरेखाबाई टाटिया यांना प्रशांत व दिनेश ही दोन मुलं तर प्रेमज्योती व सारिका या दोन मुली असा धार्मिक सुसंस्कृत परिवार आहे. त्यातील एक मुलगा प्रशांत यांचे निधन झाले असून कैलासवासी प्रशांत यांचा मुलगा प्रथमेश तसेच दिनेश टाटिया यांचा मुलगा ऋषिकेश व मोक्ष हे टाटिया केटरर्स उत्कृष्टपणे सांभाळत आहेत. अशा थोर मातोश्री कैलासवासी सुरेखाबाई ललितजी टाटिया यांना दक्ष पोलीस टाइम्स परिवारातर्फे तसेच खलाणे ग्रामपंचायततर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.